नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडीचे अनेक नेते डगमगू लागले आहे. अशा स्थितीत अनेक नेते सत्तेसाठी पुढे येत असून ते आपला मूळ पक्ष सोडून हळूहळू महायुतीमध्ये सामील होताना दिसत आहे. मिळालेल्या माहितीनुसार उद्धव ठाकरेंनाही झटका बसला आहे. Shivsena उबीटी नेते नंदकुमार घोडिले आणि त्यांच्या पत्नी अनिता घोडिले यांनी शुक्रवारी पक्षप्रमुख आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. तसेच नंदकुमार घोडिले हे छत्रपती संभाजीनगरचे माजी नगराध्यक्षही आहे. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने आपले लक्ष आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे वळवले असून महायुतीतील महत्त्वाचा सहकारी असलेल्या शिवसेनेने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी जागा वाटपावर लक्ष केंद्रित केले आहे. शिवसेनेने निवडणुकीची तयारी सुरू केली आहे आणि पुणे महानगरपालिका निवडणुकीतील अनेक जागांचा आढावा घेत आहे, ज्या ज्या त्यांना जिंकता येतील. कार्यकर्त्यांना घरोघरी जाऊन लोकांशी संपर्क साधून राज्य आणि केंद्र सरकारच्या विविध योजनांची माहिती देण्याच्या सूचना देण्यात आल्या आहे. संभाव्य उमेदवारांचाही आढावा घेतला जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.